मध्ये ज्या काही अधिक जास्तीच्या जलद गतीच्या घटना घडल्या त्या असो किंवा मागच्या दहा वर्षाचा यांचा कारभार असो, या कारभाराचा लेखाजोखा विचारण्याचा महागाई कोणती नाही राहिली. आज डीएपी दोन हजार चौदा ला साडेचारशे होती, आज सतराशेच्या वर गेली.
यांच्यावर खूप प्रेम केलं. प्रकाश मुखिया, अनिल पटेल, कैलाश गोरंट्याल, अवताडे, लाखे पाटील, एम एम शेख, अनेकांची नावं मला घेता येतील. आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचं आणि आपल्या सगळ्यांचं एक आगळं वेगळं नातं आहे. जालन्याच्या पाणी पुरवठ्याचा प्रश्न सोडवण्यामध्ये आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी भरघोस अशी मदत केली, हे आपण अजूनही विसरलेले नाही आहोत. काँग्रेसमुळे झाला असं मी म्हणालो तर ते चुकीचं होणार नाही. संभाजीनगर चं उच्च न्यायालय हे कोणी दिलं? इंदिरा गांधींनी दिलं. छत्रपती संभाजीनगरचं उच्च न्यायालय इंदिरा गांधींनी दिलं, काँग्रेसने दिलं. जायकवाडी धरण पैठणचं मराठवाड्याचे आधुनिक भगीरथ पैठणचे सुपुत्र आदरणीय शंकरराव चव्हाण साहेब यांनी जायकवाडी धरणाची निर्मिती केली. अतिशय महत्वाच्या निवडणुका आहेत. आपले कैलाश गोरंट्याल यांनी आपल्याला सांगितलं, आंबेकरांनी आपल्याला सांगितलं, राजेश टोपेजी यांनी आपल्याला सांगितलं, ही निवडणूक प्रजा विरुद्ध राजा अशी ही निवडणूक आहे.
सामान्य माणसाच्या प्रश्नांची ही निवडणूक आहे. सामान्य माणसानं ही निवडणूक आपल्या हातामध्ये घेतलेली आहे असं मी म्हणालो तर ते चुकीचं होणार नाही. कल्याण काळे सामान्य माणसाचा प्रतिनिधी, शेतकरी कुटुंबातून जन्माला आलेले, ज्यांनी आयुष्यभर सामान्य माणसाची सेवा केली, आपलं आयुष्य वेचलं सामान्य माणसाचे प्रश्न सोडवण्यासाठी, अडचणी दूर करण्यासाठी, अशा महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या पाठीशी.